मित्रांनो, आपण मराठीतून शिकतो आहोत आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलवर म्हणजे Coding Kattaवर. आपला सी लँग्वेजची सिरीज सुरू आहे. खूप साऱ्या व्हिडिओज तुम्ही बघितल्यात. ज्यांनी अजूनपर्यंत व्हिडिओ बघितल्या नसतील त्यांनी मागच्या सगळ्या व्हिडिओ बघा. मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या व्हिडिओच्या लिंक देतो, पहिल्यापासून सगळ्या व्हिडिओ बघा. सध्या आपण फंक्शन्स नावाचा टॉपिक सुरू केलेला आहे. फंक्शन काय असतं हे आपण मागच्या सेशनमध्ये चांगल्या प्रकारे समजून घेतलं की प्रोग्रामचं जे Logic आहे ते जनरली खूप कठीण असतं आणि मग आपण प्रोग्रामला छोट्या छोट्या पार्ट्समध्ये म्हणजे मॉड्यूल्समध्ये डिवाइड करू शकतो आणि लार्ज प्रोग्रामला स्मॉल प्रोग्राम मॉड्यूल्समध्ये डिवाइड करण्याचं एक टेक्निक असतं, त्याचं नाव आहे मॉड्युलरायझेशन. आणि हे मॉड्युलरायझेशन सी लँग्वेजमध्ये करण्यासाठी फंक्शन नावाचा कन्सेप्ट आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, आपण या सगळ्या गोष्टी मागच्या सेशनमध्ये बघितल्या. ज्यांनी अजून मागचं सेशन बघितलं नसेल त्यांनी ते जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला फंक्शन विषयी अजून चांगलं या ठिकाणी समजणार आहे. आता आपण फंक्शनच्या बऱ्याचशा टर्म समजून घेतल्या. त्याच्यामध्ये फंक्शन म्हणजे काय इथून आपण सुरुवात केली होती. फंक्शन म्हणजे एक ब्लॉक ऑफ कोड असतो, की एक कोडचा छोटासा ब्लॉक ज्याच्यामध्ये आपण काहीतरी ऍक्टिव्हिटी परफॉर्म करतो. ठीक आहे, आता हे फंक्शन आपण सुरुवातीला डिफाईन करतो. आता याच्यामध्ये एक टर्म तुम्हाला लक्षात यायला पाहिजे, फंक्शन डिफाईन करणे म्हणजे काय. फंक्शन डिफाईन करणे म्हणजे फंक्शन तयार करणे, बरोबर आहे. आता आपण फंक्शन जेव्हा डिफाईन करतो त्यावेळेला फंक्शनला आपण एक काहीतरी नाव देत असतो आणि त्या नावाच्या पुढे ब्रॅकेटमध्ये आपण काही व्हॅल्यू म्हणजे पॅरामीटर देत असतो. फंक्शनला जर तुम्हाला बाहेरून व्हॅल्यू पाठवायच्या असतील, पास करायच्या असतील, तर जेवढ्या व्हॅल्यू तुम्ही फंक्शनला पास करणार तेवढे पॅरामीटर तुम्ही देत असतात. मग हे पॅरामीटर तुम्ही फंक्शन कॉल करताना व्हॅल्यू त्याला पाठवत असतात. आता याच्यामध्ये दुसरा टर्म तुम्हाला काय माहिती पाहिजे, फंक्शन कॉल करणे म्हणजे काय. या दोन टर्म तुमच्या पहिल्यांदा क्लिअर असल्या पाहिजे. जर तुम्हाला फंक्शन डिफाईन करणे आणि फंक्शन कॉल करणे अजून माहिती नसेल तर तुम्ही आधीच्या सेशनमध्ये ते नीट समजून घ्या आणि मग तुम्हाला आजचं सेशन समजेल. आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत फंक्शन कॉल करण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती आणि त्या पद्धती कुठल्या आहेत त्या आपण आता सुरू करतो आहोत. तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला इथून पुढे ज्या व्हिडिओज आम्ही टाकणार आहोत चॅनलवर त्या लगेच मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याने आम्हालाही मोटिवेशन मिळेल आणि त्याच्यामुळे आम्ही अजून चांगल्या व्हिडिओज आमच्या चॅनलवर टाकू. तर तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे, तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडत असतील तरच सबस्क्राईब करा, अदरवाईज नका करू. ठीक आहे, तर व्हिडिओ सबस्क्राईब केल्या त्याचा अर्थ तुम्हाला व्हिडिओ आवडतायत आणि आमचा उत्साह वाढेल, आम्ही अजून चांगल्या व्हिडिओ याच्यामध्ये टाकू शकू. तर मी सुनील निकम तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये.
मित्रांनो, आपण आजचं जे सेशन बघतो आहोत त्या आजच्या सेशनमध्ये फंक्शन कॉल करण्याच्या पद्धती आपण बघतोय. कॉलिंग फंक्शन, फंक्शन डिफाईन करताना आपण त्याला बऱ्याच गोष्टी देत असतो. फंक्शनचं नाव आपण देतो, फंक्शनचा रिटर्न टाईप आपण देतो, फंक्शनला पॅरामीटर आपण देतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर कट माहिती आहेत. पण फंक्शन कॉल करताना त्याला दोन प्रकारे आपण कॉल करू शकतो. ते दोन प्रकार कोणते बघा. आता आपण फंक्शन कॉल करणे म्हणजे काय ते बघतोय. In C programs we can define a function in various ways. वेगवेगळ्या पद्धतीने फंक्शन डिफाईन करता येतात and call them in different manners, आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने कॉल करता येतात. जनरली सी लँग्वेजमध्ये फंक्शन कॉल करायच्या दोन पद्धती आहेत. पहिली मेथड आहे फंक्शन कॉल by value आणि दुसरी मेथड आहे फंक्शन कॉल by reference. तुम्ही जर इंटरव्ह्यूची तयारी करत असाल किंवा तुम्ही गेटची एक्झाम देणार असाल, तुमच्या करिअरसाठी तुम्ही अनेक माध्यमातून जात असतात आणि याच्यामध्ये तुमचा जो इंटरव्ह्यू आहे तो तुम्ही क्रॅक करण्यासाठी सी लँग्वेजचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. तर आजचा हा जो सेशन आहे हा त्याच्यासाठी अतिशय उपयुक्त असा ठरणार आहे. फंक्शन कॉल करण्याच्या या दोन मेथड तुम्हाला जर व्यवस्थितपणे समजल्या तर तुम्ही बऱ्याचशा प्रश्नांचे उत्तर अगदी सहजपणे देऊ शकतात. मग आपण आजच्या सेशनमध्ये जाणून घेऊ फंक्शन कॉल करण्याच्या ह्या दोन मेथड्स कशा आहेत. चला एक एक पद्धत आपण डिटेलमध्ये बघूया. सगळ्यात पहिली मेथड आहे कॉल बाय व्हॅल्यू फंक्शन, म्हणजे आपण फंक्शनला व्हॅल्यू देऊन कॉल करणे. आता याच्यामध्ये काय असतं बघा, याच्यामध्ये पहिला पॉईंट आहे in this type of function values of actual parameters will be pass to the function during function call. आता मी मागच्या सेशनमध्ये क्लिअर केलं होतं की आपण ज्या व्हॅल्यू फंक्शनला पाठवतो त्यांना ऍक्च्युअल पॅरामीटर असं म्हणतात आणि फंक्शनच्या मध्ये त्या व्हॅल्यू जिथे स्टोअर होतात त्यांना फॉर्मल पॅरामीटर असं म्हणतात. तर या दोन गोष्टी तुम्हाला पहिल्यांदा माहिती पाहिजे. ऍक्च्युअल पॅरामीटर म्हणजे ज्या व्हॅल्यू आपण फंक्शनला पाठवतोय, मग ते व्हेरिएबल पण असू शकतात. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे काही व्हेरिएबल आहेत आणि ते तुम्ही फंक्शनला पाठवतायत, म्हणजे त्यांना काय म्हणायचं ऍक्च्युअल पॅरामीटर. आता ऍक्च्युअल पॅरामीटरच्या व्हॅल्यू फॉर्मल पॅरामीटरमध्ये जेव्हा तुम्ही पाठवता तेव्हा त्याला कॉल बाय व्हॅल्यू फंक्शन असं म्हणतात. मग त्याच्याने काय होतं बघा, त्याच्याने हा एक पॉईंट महत्वाचा आहे. Any change in formal parameter will not change the value of actual parameter. आता तुम्ही फॉर्मल पॅरामीटरमध्ये काहीही बदल केले तर त्याचा ऍक्च्युअल पॅरामीटरवर कुठेही काहीही परिणाम होत नाही. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. म्हणजे कॉल बाय व्हॅल्यू फंक्शन आपण जेव्हा समजून घेतो तेव्हा आपल्याला दोन गोष्टी म्हणजे हे दोन पॉईंट तुम्हाला समजून घ्यायचे. पहिल्यांदा आपण फंक्शन कॉल करताना ऍक्च्युअल पॅरामीटरच्या व्हॅल्यू त्याला पाठवतो, हा पहिला मुद्दा.
आणि दुसरा मुद्दा आहे की फॉर्मल पॅरामीटरमध्ये तुम्ही काहीही चेंज केले तर ॲक्च्युअल पॅरामीटरवर त्याचा काहीही परिणाम होत नाही. आता हे आपण एका एक्झाम्पलमध्ये समजून घेऊ. बघा, आता हे तुमच्या समोर एक एक्झाम्पल आहे. इथे मी चेंज नावाचं हे फंक्शन बनवलंय. फंक्शन काहीही रिटर्न करणार नाहीये म्हणून फंक्शनचा रिटर्न टाईप दिलाय void, V O I D void. इथे रिटर्न स्टेटमेंट नाही बघा फंक्शनमध्ये, म्हणजे फंक्शन काहीही रिटर्न करणार नाही. आता या चेंज फंक्शनला मी एक व्हॅल्यू पास करेल, ती या एक्स मध्ये स्टोअर होईल. हा जो एक्स आहे हा तुमचा फॉर्मल पॅरामीटर आहे. आता या एक्स मध्ये मी फाईव्ह ऍड केले. आता या मेन फंक्शन मध्ये मी हा दुसरा व्हेरिएबल घेतलाय बघा वाय, त्याची व्हॅल्यू सध्या टेन आहे आणि मी चेंज फंक्शनला वाय ची व्हॅल्यू पास करतोय. म्हणजे आता वाय ची व्हॅल्यू काय आहे टेन. तर वाय ची ही व्हॅल्यू टेन जी आहे ती फंक्शन मध्ये जाईल, या एक्स मध्ये स्टोअर होईल. तुम्ही एक्स मध्ये जे फाईव्ह ऍड करणार ते फक्त एक्स मध्ये ऍड होतील, त्याचा परिणाम या वाय वर होणार नाही. आणि नंतर जर तुम्ही वाय ची व्हॅल्यू प्रिंट करून बघितली तर ती तुम्हाला टेन जशीच्या तशी दिसेल. म्हणजे तो जो पॉईंट आपण बघितला ना की फॉर्मल पॅरामीटर म्हणजे या एक्स मध्ये फॉर्मल पॅरामीटर मध्ये म्हणजे या एक्स मध्ये तुम्ही काहीही बदल केला तर त्याचा परिणाम ह्या ऍक्च्युअल पॅरामीटरवर होत नाही. जर तुम्ही कॉल by value पद्धतीने फंक्शन कॉल करत असाल, म्हणजे वाय ची व्हॅल्यू एक्स मध्ये कॉल स्टोअर होते. आता हे असं का होतं त्याचं कारण मी तुम्हाला समजून सांगतो. जेव्हा तुम्ही हा वाय व्हेरिएबल क्रिएट केला तो मेमरीमध्ये एक मेमरी लोकेशन अलोकेट करेल, तिथे ही टेन व्हॅल्यू स्टोअर करेल. आणि जेव्हा फंक्शन आपण कॉल केलं चेंज फंक्शन, तेव्हा हा वाय ची व्हॅल्यू इकडे एक्स मध्ये घेऊन जाईल. हा एक्स व्हेरिएबल मेमरीमध्ये दुसरीकडे कुठेतरी क्रिएट होईल, म्हणजे एक्सचं लोकेशन वेगळं क्रिएट होईल आणि वाय ची व्हॅल्यू तिकडे जाऊन कॉपी होऊन जाईल फक्त. आता तुम्ही चेंज करतायत एक्स मध्ये म्हणजे त्या सेकंड लोकेशन मध्ये, त्याचा परिणाम या पहिल्या लोकेशन मध्ये म्हणजे वाय मध्ये बिलकुल होणार नाही, कारण दोन वेगवेगळे व्हेरिएबल क्रिएट झाले. एक्स मध्ये काही बदल झाला तर त्याचा वाय वर काही परिणाम होत नाही. तर कॉल by value मध्ये ऍक्च्युअल पॅरामीटरची व्हॅल्यू फॉर्मल पॅरामीटरमुळे बदलत नाही. पण काही प्रोग्राम किंवा काही कोड आपल्याला असे लिहावे लागू शकतात की ज्याच्यामध्ये तुम्ही इकडे फॉर्मल पॅरामीटरमध्ये काही चेंज केला तर त्याचा चेंज हा ऍक्च्युअल पॅरामीटरवर व्हायला पाहिजे, अशी पण काही वेळेला आपल्याला गरज पडू शकते. आणि म्हणून त्याच्यासाठी ही दुसरी मेथड दिलेली आहे आणि त्या मेथडचं नाव आहे call by reference function. Call by reference function मध्ये आपण काय करतो बघा, कॉल बाय रेफरन्स फंक्शन मध्ये आपण in this type of function memory address of actual parameter will be passed to the function during function call. Actual पॅरामीटरचा address आपण फंक्शनला पाठवतो, म्हणजे तो फॉर्मल पॅरामीटर मध्ये स्टोअर होतो. आणि त्याच्यामुळे काय होतं बघा, मग त्याच्यामुळे हा परिणाम होतो, any change in formal parameter We change the value of actual parameter. आता तुम्ही फॉर्मल पॅरामीटरमध्ये काहीही चेंजेस केले तर ॲक्च्युअल पॅरामीटरची व्हॅल्यू देखील चेंज होणार. आता हे एक्झाम्पलमध्ये समजून घेऊ आपण. बघा, आता या एक्झाम्पलमध्ये हा जो फॉर्मल पॅरामीटर आहे तो एक पॉइंटर आहे. बघा, हा एक्स जो आहे हा पॉइंटर आहे आणि हा जो वाय आहे हा एक नॉर्मल व्हेरिएबल आहे. आता आपण काय केलं बघा, इकडे फंक्शन कॉल करताना वाय ची व्हॅल्यू सेम फंक्शन आहे, फक्त मी इकडे पॉइंटर केलाय. आता आता फंक्शन कॉल करताना वायचा ऍड्रेस पास केलाय. बघा, इथे वायचा जो ऍड्रेस आहे तो एक्स मध्ये स्टोअर होईल. एक्स हा पॉइंटर आहे आणि आपल्याला हे माहिती आहे की पॉइंटर मध्ये तुम्ही काही चेंज केला तर तो ज्याचा ऍड्रेस त्याच्यामध्ये स्टोअर असेल त्याची व्हॅल्यू तो चेंज करेल. आता या ठिकाणी मी स्टार लावायला विसरलो. इथे तुम्ही फाईव्ह ऍड करताना star x equal to star x plus five असं लिहायचं आहे, म्हणजे याला स्टार लावायचा आहे, म्हणजे तो एक्स जो आहे तो पॉइंटर आहे. आता वायचा ऍड्रेस एक्स मध्ये स्टोअर होईल आणि इकडे एक्स मध्ये आपण जे काय फाईव्ह ऍड करू ते इनडायरेक्टली कुठे ऍड होतील तर ते वाय मध्ये ऍड होतील आणि ह्या प्रोग्राममध्ये तुम्हाला वाय ची व्हॅल्यू बदललेली दिसेल. आता हे दोघं कोड मी तुम्हाला रन करून दाखवतो प्रॅक्टिकली, म्हणजे खरंच त्या पद्धतीने ते रन होतात का हे आपण त्या ठिकाणी बघूयात, म्हणजे तुम्हाला या दोघं कन्सेप्टचा अर्थ जो आहे तो क्लिअर कट लक्षात येऊन जाईल. आता दोघांमध्ये आपण काय डिफरन्स बघितला बघा, महत्वाचा फरक काय बघितला की Call by Value function मध्ये फॉर्मल पॅरामीटरचे चेंजेस ऍक्च्युअल पॅरामीटरवर परिणाम करत नाही आणि कॉल बाय रेफरन्समध्ये फॉर्मल पॅरामीटरमध्ये केलेले चेंजेस ऍक्च्युअल पॅरामीटरची व्हॅल्यू चेंज करतात. आणि हे आपण आता प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन मध्ये बघूयात. मित्रांनो, आजच्या या सेशन मधल्या ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, Call by Value आणि Call by Reference, या तुम्हाला जर खरंच छान समजल्या असतील तर तुम्ही ही व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ ज्या अपलोड करेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही पुढच्या व्हिडिओ ज्या आहेत त्या एन्जॉय करू शकणार. आता मी तुम्हाला डेस्कटॉपवर घेऊन जातो आणि हे जे कोड आहे ते तुम्हाला मी रन करून दाखवतो. ओके, आता मी तुम्हाला डेस्कटॉपवर घेऊन आलोय. तर आपला Dev C plus plus compiler आपण सुरू करू आणि ते जे दोन कोड मी तुम्हाला सॅम्पल दाखवले ते मी तुम्हाला या ठिकाणी रन करून दाखवतो. आता मी पहिला कोड Call by Value मेथडचा जो आहे तो या ठिकाणी टाईप करतो. बघा, तो कोड असा होता. सगळ्यात आधी आपण हेडर फाईल इन्क्लूड केली, hash include S T D I O dot H. Okay, याच्यानंतर आपण एक फंक्शन डिफाईन केलं होतं, चेंज नावाचं फंक्शन. चेंज फंक्शनला आपण एक पॅरामीटर दिला इंटीजर टाईपचा एक्स आणि या एक्स मध्ये मी फाईव्ह ऍड केले. मी इकडे लिहिलं x equals to x plus five आणि हे फंक्शन जे आहे हे मेन फंक्शन मध्ये मी कॉल करतो. इंटीजर टाईपचं हे मेन फंक्शन आहे. या मेन फंक्शन मध्ये मी एक व्हेरिएबल घेतला होता इंटीजर टाईपचा वाय, वाय ची व्हॅल्यू मी घेतली टेन आणि चेंज फंक्शनला मी इथे कॉल करतो. चेंज फंक्शनला मी एक्स ची व्हॅल्यू पास करतो. आता एक्स ची व्हॅल्यू चेंज फंक्शनकडे गेली, सॉरी वाय ची व्हॅल्यू पास करतो. इथे आपण वाय घेऊ वायची व्हॅल्यू आपण चेंज फंक्शनला देऊ आणि आता वायची व्हॅल्यू चेंज होते का, बदलली का, हे आपण या ठिकाणी बघूयात. इथे मी आता value of y equals to percentage d आणि कॉमा करून इथे मी वायची व्हॅल्यू प्रिंट करतो. ठीक आहे, आणि या कोडचा मी एंड करतो, रिटर्न झिरो आणि end of the code. Okay, आता कॉल बाय व्हॅल्यू मेथडने तो जो मी एक्सप्लेन केला तोच हा कोड आहे. या ठिकाणी काय होणार आहे, आता वायची जी व्हॅल्यू आहे टेन ती एक्स मध्ये कॉपी होईल. एक्स मध्ये जे फाईव्ह ऍड झाले त्याचा वाय वर काही परिणाम होणार नाही. वायची value ten as it is राहील आणि या प्रोग्रामचा आउटपुट तुम्हाला value of y equal to ten असा दिसला पाहिजे. आता मी या कोडला पहिल्यांदा सेव्ह करून घेतो. आता हा कॉल बाय व्हॅल्यूचा प्रोग्राम आहे, मी याला व्हॅल्यू डॉट सी नावाने सेव्ह करतो. ओके, आणि याला कंपाईल करतो. मग आता हा सक्सेसफुली कंपाईल झाला आणि याला मी रन करतो. आउटपुट काय दिसेल आता, value of y equal to ten. बघा स्क्रीनवर तुम्हाला इथे आउटपुट दिसतो बघा, value of y equal to ten, म्हणजे वायची व्हॅल्यू जी टेन आहे ती फंक्शनमध्ये बदलली नाही. त्याला म्हणतात कॉल बाय व्हॅल्यू फंक्शन. आता मी दुसरा जो कोड आहे कॉल बाय रेफरन्सचा तो लिहितो. आता मी परत एक न्यू कोड घेतो आणि कॉल बाय रेफरन्सचा कोड मी टाईप करतो. एक लाईन बाय लाईन तुम्ही त्याला नीट समजून घ्या. आता मी एक एक लाईन पुन्हा एक्सप्लेन करतोय. पहिली लाईन आहे hash include S T D I O dot H. Okay, याच्यानंतर आपण चेंज नावाचं फंक्शन लिहितोय. फंक्शनचं नाव आहे चेंज आणि या चेंज फंक्शनला मी हा पॉइंटर जो आहे इंटीजर टाईपचा पॉइंटर आपण या ठिकाणी फॉर्मल पॅरामीटर म्हणून घेतला. ठीक आहे, आता चेंज फंक्शन मध्ये मी त्या एक्स ची व्हॅल्यू बदलतो, star x equals to star x plus five. तर फाईव्ह मी एक्स मध्ये ऍड केले आणि काही रिटर्न कर न करता ती व्हॅल्यू तिकडे जाते. बघा आता मी इंटीजर मेन फंक्शन लिहितोय. मेन मध्ये मी वाय नावाचा एक व्हेरिएबल क्रिएट करतो, integer y equals to ten. ठीक आहे, आता चेंज फंक्शनला आपण कॉल करू. चेंज फंक्शनला मी वायचा ऍड्रेस पास केला, वायचा ऍड्रेस चेंज फंक्शनला दिला आणि आता वायची व्हॅल्यू म्हणजे वायचा ऍड्रेस एक्स मध्ये गेला. आता एक्स मध्ये जे फाईव्ह ऍड झाले ते वाय मध्ये आलेत का आपण इथे प्रिंट करून बघू. म्हणजे आता वायची व्हॅल्यू जी आहे ती बदलली असली पाहिजे. Value of y equals to percentage d आणि कॉमा करून इथे वाय मी प्रिंट करतो. बघा आता वायची व्हॅल्यू दहा होती, ती पंधरा झालेली असली पाहिजे. म्हणजे जो एक्स मध्ये फाईव्ह ऍड केलेला आहे वरती तो वाय मध्ये ऍड झालेला असला पाहिजे. आता या कोडला मी पहिल्यांदा सेव्ह करतो. ओके, याला रेफरन्स डॉट सी नावाने मी सेव्ह करतो. याला कंपाईल करूयात. कंपाईल झाला आणि रन करूयात. बघा आता वायची व्हॅल्यू फिफ्टीन झालेली दिसते बघा तुम्हाला. म्हणजे फॉर्मल पॅरामीटरमध्ये जे मी फाईव्ह ऍड केले ते तुम्हाला ऍक्च्युअल पॅरामीटरमध्ये ऍड झालेले दिसले. ओके, तर आजच्या सेशनचा जो कन्क्लुजन आहे तो काय आहे की जर तुम्ही फंक्शन कॉल बाय व्हॅल्यू पद्धतीने कॉल केलं, म्हणजे व्हॅल्यू देऊन कॉल केलं, तर फॉर्मल पॅरामीटरमध्ये केलेले चेंजेस ऍक्च्युअल पॅरामीटरवर परिणाम करत नाही.
आणि सेकंड आपण बघितला, जर तुम्ही फंक्शन कॉल करताना ऍक्च्युअल पॅरामीटरचा रेफरन्स म्हणजे ऍड्रेस जर तुम्ही पास केला तर तुम्हाला फॉर्मल पॅरामीटरमध्ये केलेले चेंजेस ऍक्च्युअल पॅरामीटरवर बदल करताना दिसतात. फॉर्मल पॅरामीटरमध्ये तुम्ही काही चेंज केला तर ऍक्च्युअल पॅरामीटर तुम्हाला बदललेला दिसतो. तर हे दोन महत्वाचे मुद्दे आजच्या या सेशनमध्ये आपण कव्हर केले. Call by value function म्हणजे काय आणि कॉल बाय रेफरन्स फंक्शन म्हणजे काय, या दोन गोष्टी तुम्हाला इथे समजल्या असतील. आणि तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूयात आपण पुढच्या सेशनमध्ये. फंक्शनचे काही अजून ॲडव्हान्स कन्सेप्ट आहेत जे आपल्याला बघायचे आहेत. तो.